नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. सर्वोच्च न्यायालयानं 25 एप्रिल 2022 रोजी अंगणवाडी कर्मचारी ग्रॅज्युएटी मिळण्यास पात्र आहेत असा निर्णय दिला आहे. मात्र राज्य शासनानं त्याची अंमलबजावणी केलेली नाही. ती त्वरित करण्यात यावी या मागणीसाठी राज्य अंगणवाडी सेविका आणि मदतनीस महासंघाच्या वतीनं जिल्हा प्रशासनाकडे करण्यात आली आहे. याच अनुषंगानं आज दिनांक 8 जुलै रोजी दुपारी जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हा परिषदेसमोर मोर्चा आणि धरणे आंदोलन करण्यात आलं. ग्रॅज्युएटीच्या रकमेमध्ये एक रक्कम सेवा समाप्ती लाभाची रक्कम समाविष्ट करून ग्रॅज्युएटी देण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन आहे. शासनाच्या या विचाराशी संघटना सहमत नाही. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी आणि एक रक्कम सेवा समाप्ती लाभ स्वतंत्र देण्यात यावा अशी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस महासंघाची मागणी आहे. त्याचप्रमाणे प्रोत्साहन भत्त्याची रुपये 2000 आणि 1000 ही रक्कम नियमित मानधनात वर्ग करून अंगणवाडी सेविकेला 15,000 रुपये आणि मदतनीसांना 8,000 रुपये मानधन देण्यात यावे या मागणीसाठी सदरील आंदोलन करण्यात आलं. यावेळी जिल्हाध्यक्ष बाबाराव अवरगंड यांच्यासह महासंघाचे पदाधिकारी तसेच महिला मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होत्या. भारतीय जनता पार्टी नूतन प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांचे दिनांक 7 जुलै रोजी परभणी जिल्ह्यात आगमन झालं. या अनुषंगानं भारतीय जनता पार्टी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे आणि पदाधिकाऱ्यांच्या वतीनं रेल्वे स्थानक ते सावली विश्रामगृह या मार्गाने दुचाकी रॅली काढण्यात आली. भाजपा प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण हे परभणी रेल्वे स्थानक येथून सावली विश्रामकडे जात असताना ही रॅली काढण्यात आली. यावेळी भारतीय जनता पार्टी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. परभणी जिल्ह्यातील साहित्यिक आणि कलाकारांनी आपलं जीवन कला आणि साहित्य क्षेत्रासाठी समर्पित केलं आहे आणि ज्यांना सध्या आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत आहे अशा पात्र व्यक्तींनी या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयामार्फत राबविण्यात येत असलेल्या राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक आणि कलाकार मानधन योजनेअंतर्गत 2025-26 या आर्थिक वर्षासाठी ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहेत. या योजनेचा उद्देश राज्यातील ज्येष्ठ साहित्यिक आणि कलाकारांना आर्थिक सहाय्य प्रदान करून त्यांच्या कला आणि साहित्य सेवेचा गौरव करणं हा आहे.
या योजनेसाठी अर्जदाराचा वय 50 वर्षापेक्षा जास्त असावं. दिव्यांगांना वयाची अट 10 वर्षांनी शिथिल करण्यात येत आहे. अर्जदारांना साहित्य किंवा कला क्षेत्रात कमीत कमी 15 वर्ष भरीव योगदान दिलेलं असावं. ज्यांनी साहित्य कला क्षेत्रात सातत्यपूर्ण, दर्जेदार आणि मोलाची भर घातली आहे. वयानं ज्येष्ठ असणारे, विधवा, परित्यक्त्या, दिव्यांग कलाकार यांना प्राधान्य राहील. कलाकाराचे सर्व मार्गानं उत्पन्न हे 60,000पेक्षा जास्त नसावं. ज्या कलाकारांनी उपजीविका फक्त कलेवरच अवलंबून आहे असे कलाकार, तसेच जे कलाकार फक्त कलेवरच अवलंबून होते मात्र सध्या त्यांना इतर कोणत्याही मार्गानं उत्पन्न नाही असे कलाकार, केंद्र किंवा राज्य शासनाच्या महामंडळे, इतर कोणत्याही नियमित मासिक पेन्शन योजनेत अंतर्भूत नसलेले पात्र कलाकार, कलाकार, साहित्यिक महाराष्ट्राचा रहिवासी असणं बंधनकारक आहे. ऑनलाईन अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख 31 जुलै 2025 असून इच्छुक आणि पात्र साहित्यिक आणि कलाकारांनी सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या अधिकृत संकेतस्थळ www.mahakalasanman.org या संकेतस्थळावर भेट देऊन ऑनलाईनच अर्ज सादर करावा. ऑनलाईन भरलेल्या अर्जाची एक प्रत घेऊन त्यासोबत ऑनलाईन केलेल्या अर्जासोबत अपलोड केलेले कागदपत्राची सत्यप्रत जोडून सदरील अर्ज संबंधित पंचायत समितीला जमा करावा. राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक आणि कलाकार मानधन योजनेअंतर्गत 2025-26 या आर्थिक वर्षासाठी ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत असून दिनांक 31 जुलै 2025 पूर्वी सर्वांनी अर्ज सादर करावेत असं आवाहन उपमुख्य कार्यकारी अधिकारी परभणी ग्रामपंचायत जिल्हा परिषद परभणी डॉक्टर संदीप घोणसीकर यांनी केलं आहे. सेलू आणि जिंतूर तालुक्यातील बोरी दुधगाव महसूल मंडळातील दुधगाव, कवडगाव, सोन्ना, आसेगाव, बोर्डी, पिंपरी कसर या तालुक्यासह शेतकऱ्यांनी पेरलेल्या पिकांचं नुकसान रानटी जनावरं करत आहेत. त्यामुळं पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून कापूस, तूर, सोयाबीन हरिण खात आहेत. रानडुकरामुळं शेतात खड्डे पडले असून त्यामुळं शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. या कारणामुळे शेतकऱ्यांना रानटी जनावरांपासून संरक्षण देण्यात यावे या मागणी जिल्हा प्रशासनाकडे करण्यात आली. यावेळी इर्शाद पाशा पिंपरीकर, सोपान मोरे, चंद्रकांत देशमुख, अनिकेत चौधरी, सुफियान खान, विजय भांगे, रामा घोडे, नितीन खिस्ते, राहुल खंदारे, ज्ञानेश्वर खिस्ते, अंबादास राऊत यांच्यासह परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.